नमस्कार. आजच्या या काव्य मैफिलमध्ये सर्वांचे मनपूर्वक आभार. आजच्या या काव्य मैफिलमध्ये मी माझी कविता सादर करीत आहे. या कवितेचं नाव आहे ज्ञान मार्ग. शाळेमधली मुले वाचती अक्षर अक्षर ग्रंथामधले. शाळेमधली मुले वाचती अक्षर अक्षर ग्रंथामधले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले. ग्रंथालयाची संगत धरूया, ग्रंथालयाची संगत धरूया, ग्रंथाचे वाचन करण्याला. ग्रंथालयाची संगत धरूया, ग्रंथाचे वाचन करण्याला. गळून पडेल अहंकार हा, गळून पडेल अहंकार हा, ग्रंथाच्या संगतीने आपला. गळून पडेल अहंकार हा, ग्रंथाच्या संगतीने आपला. शाळेमधली मुले वाचती अक्षर अक्षर ग्रंथामधले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले. ग्रंथ वाचुनी ज्ञान घ्यावे, ग्रंथ असती मित्र आपले. ग्रंथ वाचुनी ज्ञान घ्यावे, ग्रंथ असती मित्र आपले. जीवनाचे नवे अर्थ कळावे, जीवनाचे नवे अर्थ कळावे. जगण्यासाठी काय चांगले, जगण्यासाठी काय चांगले. शाळेमधली मुले वाचती अक्षर अक्षर ग्रंथामधले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले. ग्रंथामधून मला कळाले, ग्रंथामधून मला कळाले, भाव माझ्या मनातले.
ग्रंथाने मला शिकविले, ग्रंथाने मला शिकविले वास्तव माझ्या जीवनातले. ग्रंथाने मला शिकविले वास्तव माझ्या जीवनातले. शाळेमधली मुले वाचती अक्षर अक्षर ग्रंथामधले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो अर्थ कळती जीवनातले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो अर्थ कळती जीवनातले. ग्रंथासारखा गुरु न कोणी, ग्रंथासारखा गुरु न कोणी, ज्ञान भांडार हे जगातले. ग्रंथासारखा गुरु न कोणी, ज्ञान भांडार हे जगातले. सुख दुःखाच्या वाटेवरती, सुख दुःखाच्या वाटेवरती मार्ग कळती जीवनातले. सुख दुःखाच्या वाटेवरती मार्ग कळती जीवनातले. शाळेमधली मुले वाचती अक्षर अक्षर ग्रंथामधले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले. ज्ञान मार्ग हा सुरू होतो, अर्थ कळती जीवनातले, अर्थ कळती जीवनातले.
धन्यवाद. अगदी सर्वांचे मनपूर्वक आभार.